अभिनेता gashmeer mahajaniने आजवर अनेक सिनेमांमध्ये उत्तम भूमिका साकारत आपलं मनोरंजन केलंय. याचसोबत तो एक खूप चांगला डान्सर आहे हे सुद्धा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. नुकतंच त्याने खतरो के खिलाडी या शोमध्ये भाग घेतला होता. त्यावेळी चक्क कार्यक्रमाचे होस्ट rohit shetty यांनी गश्मीरच्या सिनेमाचं कौतुक केल्याचं त्याने सांगितलं. गश्मीर म्हणाला, खतरो के खिलाडीचं शूटिंग सुरू असताना एका संवादादरम्यान रोहित सरांनी अचानक माझा बोनस चित्रपट पाहिल्याचं सांगितलं आणि मी आनंदाने आश्चर्यचकित झालो. रोहित सर म्हणाले, मी तुझा बोनस चित्रपट पाहिला आहे. हा एक हृदयस्पर्शी चित्रपट आहे. मला संकल्पना, कथानक आणि तुझा परफॉर्मन्स सुद्धा खूप आवडला. rohit shetty ज्यांच्यासोबत मी काम करू इच्छितो अशा सर्वात उल्लेखनीय चित्रपट निर्मात्याकडून एवढी स्तुती ऐकून मनापासून आनंद झाला. मला असं वाटलं की मी क्लाउड नाईनवर आहे. 2020मध्ये आलेल्या बोनस या सिनेमाने चाहत्यांची मनं जिंकली. या सिनेमात अभिनेत्री पूजा सावंत आणि गश्मीरची मुख्य भूमिका होती. तुम्हाला गश्मीरचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.